पंतप्रधान स्वयंरोजगार योजनेमार्फत महिलांना सक्षम करण्याचे काम केंद्र सरकार करत आहे. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून महिलांनी सक्षम झाले पाहिजे, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजेत, असेच मोदी सरकारचे धोरण आहे, असे भाजप नेत्या चित्रा वाघ म्हणाल्या. शहरातील टिळक रस्त्यावरील मंगल कार्यालयात आयोजित शक्तिवंदन महिला स्वयंरोजगार मेळाव्यात चित्रा वाघ बोलत होत्या. या मेळाव्यास धनश्री विखे, जिल्ह्याच्या समन्वयक माधुरी पालवे, अहमदनगर शहर समन्वयक सुधा काबरा, महिला मोर्चा अध्यक्ष प्रिया जानवे, गीता गिल्डा, मालन ढोणे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सविता कोटा, रेणुका करंदीकर, सोनाली चितळे आदींसह पदाधिकारी आणि महिला मोर्चा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार सुजय विखे यांच्या प्रयत्नातून बचत गटातील महिलांना पिठाची गिरणी, पॅकिंग मशीन, निर्धूर चुली, वजन काटा, शेवाळ मशीन असे विविध साहित्य असे विविध साहित्य वाटून तसेच उद्योग व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून मदतीचा हात देण्यात आला. मेळाव्यात सेहेचाळीस महिला बचत गटांना प्रातिनिधिक स्वरूपात स्वयंरोजगाराचे साहित्य देण्यात आले. मेळाव्यासाठी जिल्हाभरातील बचत गटांच्या सुमारे दीड हजार महिला उपस्थित होत्या. यावेळी धनश्री विखे आणि ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी मनोगत व्यक्त केले.
दिव्यांग व्यक्तींना साहित्याचे वाटप झालेले आहे. अशा खूप साऱ्या योजना आहेत मोदी साहेबांनी ज्या बनवलेल्या आहेत, त्यांच्या डॉक्टर सुजय विखे पाटलांनी आणलेल्या आहेत. खरं तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जवळपास आकडा मला अंदाजे सांगता येणार नाही, पण काही जवळपास शंभर कोटीचा निधी, त्याच्याहूनही जास्त, तो माझा एक छोटासा अंदाज आहे की जेवढे मी उद्घाटन केले, दादांनी तर वेगळे केलेलेच आहेत, पण जेवढे मी उद्घाटन केलेले आहेत विकास कामांची, त्याच्याहून जास्त निधी सुजय दादांनी आपल्या मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या नगर जिल्ह्याला आणलेला आहे. ताई, आमची एक जनसेवा फाउंडेशन नावाची एक एन जी ओ आहे, ज्याच्या अंतर्गत दुष्काळामुळं आत्महत्या झालेले जे शेतकरी कुटुंब आहेत त्याच्यातले दोनशे आठ कुटुंब कुटुंब आम्ही जनसेवा फाउंडेशननी दत्तक घेतलेले आहेत आणि त्या कुटुंबातल्या महिलेला आपण एक एक गिरणी दिलेली आहे, ज्यांनी की ती तिचा रोजगार चालू करेल आणि त्यांच्या कुटुंबातल्या एका मुलाला आपण नोकरी देतो आपल्या संस्थेमध्ये आणि त्याच्यातून एक जी मुलगी त्या परिवारातल्या एका मुलीचा विवाह आपण आपल्या घरातून करतो. ताई, अजून बावीस तारखेला आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपले श्रीकृष्ण आपले लल्ला यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्यामध्ये आपले माननीय लाडके पंतप्रधान मोदी यांनी केलेली आहे. त्या अंतर्गत डॉक्टर सुजय विखे व पूर्ण विखे पाटील परिवाराने डाळ आणि साखर, चार किलो साखर आणि एक किलो डाळ ही घरोघरी पोहोचवलेली आहे, ज्यांनी की ते त्याचा नैवेद्य बनवून बावीस तारखेला श्रीरामांना प्रसाद दाखवू शकतील. त्यानंतर जवळपास ताई हे जे स्टॉल, हे जे महाविंगच्या अंतर्गत हे जे स्टॉल आपण वाटप करत आहोत, हे जवळपास पाचशे स्टॉल, याच्याहूनही अधिक स्टॉल आपण वाटप केलेले आहे. जवळपास बत्तीस ते पस्तीस कोटीचे स्टॉल आपण नगर जिल्ह्यामध्ये फक्त वाटप केलेले आहेत.
माझ्याकडे जितके बाबा आहेत तितक्या बाया आहेत, बरोबर की नाही? त्यातही त्यातही अभयजी बाबांचं काही खरं नसतं, पण बाई आमची जी आमच्यासाठी जो उभा राहतो त्याच्या मागे खंबीरपणे उभी असते. ही शक्ती आज इथं समोर दिसते. मला आनंद आहे की अभयजींच्या आणि आमच्या प्रिया दानवेच्या कार्यकाळात मी पहिल्यांदा नगरमध्ये आले आणि गीताला मी मगाशीच म्हटलं की पहिल्यांदा धनश्री एवढी मोठी महिलांची शक्ती मला इथं पाहायला मिळाली, म्हणून तुम्हा सगळ्या टीमचं आणि तुमचं मनापासून मी अभिनंदन करते. मी मगाशी म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आणि त्याच्यानंतर कोण असेल तर मोदीच. पंच्याहत्तर वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन. किती वर्ष झाली? आता थोडी थोडकी आहेत का? इथं किती आजी बसल्या आहेत बघा, मला दिसत आहेत. कित्येक वर्ष बोटाला शाई लावून येतात, येता ना आजी? येता का नाही? आजी दिसतात मागे मला चष्म्यावाल्या, हो का नाही? तुम्हीच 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 जांभळ्या साडीवाल्या, तुम्हीच लावली का नाही बोटाला शाई? पाच वर्षात नाही एकदा येतात, आपण जातो तिथं मतदान करतो, कोण बाबा पंतप्रधान होतोय तो येतोय कधी जातोय कधी, पत्त्या सुद्धा लागत नाही. का लागत नाही? कारण आमच्यासाठी काय, आमच्यासाठी कुणी काय केलं? एवढ्या वर्षांमध्ये जवळपास सत्तर वर्षांपर्यंत तुम्ही जरी आज नगर शहरामध्ये राहत असलात तरी कुठे ना कुठे आपली नाळ ही ग्रामीण भागाशी जोडलेली आहे. आपले माहेर ग्रामीण भागांमध्ये आणि शहरांमध्ये सुद्धा. म्हणजे सत्तर वर्षापर्यंत लोटे घेऊन जात होतो का नाही आपण? नेले का नेलेच नाही? जायचात ना, बादल्या घेऊन जात असाल, लोटा नाही तर बादली, तिसरा ऑप्शनच नाही आपल्याकडे. जात होतो का नव्हतो? नव्हतो? बोला की मागच्या ग जायचं का नाही? आणि मधल्या गाडी आली का उभं राहा, गाडी गेली का खाली बसा. हेच केलं, केलं का नाही? आणि कुणाला आवडतं का रस्त्यावर जायला? आवडतं आपल्याला? आपल्या आईला आवडायचं का का माझ्या मुलीला मी रस्त्यावर पाठवून? पण इलाज नव्हता, कारण टॉयलेटच नव्हतं.
सत्तर वर्षात एक असे पंतप्रधान आले ज्यांनी विचार केला की या देशाची इज्जत आहे ना, या ज्या महिला आहेत ना, या सगळ्या या महिलांची इज्जत ही देशाची इज्जत आहे आणि आपल्या देशाची इज्जत रस्त्यावर नाही गेली पाहिजे. आणि मग आली शौचालय. मैत्रिणींनो, हे फक्त टॉयलेट नाही आहे, हे इज्जत घर आहे जे आज घराघरात दिले. एवढा विचार कुणी केला का आपल्यासाठी? कुणी केला मला सांगा. कित्येक योजना दिल्या, लखपती दीदी बनवली. तुम्ही म्हणाल लखपती दीदी काय आहे?
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.